तर नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहे की आजचा जो टॉपिक आहे आपला तो जिब्रेलिक ऍसिड आहे. जिब्रेलिक ऍसिड, परत IBA, 6BA ह्या ज्या गोष्टी आपण आज अद्रक पिकामध्ये देतोय शेतकरी मित्रांनो, ते देणे योग्य आहे का? तर माझं मत आहे योग्य आहे, पण त्याचं एक प्रमाण ठरलेलं आहे आणि त्याची एक वेळ ठरलेली आहे मित्रांनो. तर आता काय झालेलं आहे, आपण बघत असाल की भरपूर शेतकरी आता तुमचा अद्रक लागवड झाली की अद्रक लागवड म्हणजे तुमची अद्रक उगतही नाही आहे की तुम्ही डायरेक्ट जिब्रेलिकची फवारणी घेताय किंवा खाली येऊन जिब्रेलिकचा डोस देताय. तर याच्याने काय होतं शेतकरी मित्रांनो, आपला अद्रक पिकाला ओव्हरडोस होऊन जातो आहे. ओव्हरडोस दिल्यामुळं अद्रक पिकामध्ये पिळायचं प्रमाण वाढतं आहे, पिवळेपणा वाढतो आहे, परत नेमॅटोडचा प्रॉब्लेम जास्त येतो आहे, सडचा प्रॉब्लेम येतो आहे, कंदकोचचा प्रॉब्लेम येतो आहे, मुळकूचचा प्रॉब्लेम येतो आहे. तर ह्या गोष्टी याच्यामुळं ह्या बाकीच्या गोष्टीचं प्रमाण वाढत चालतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं आपल्याला जिब्रेलिक ऍसिड आणि बाकीचे IBA, 6BA हे केव्हा द्यायचे शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये चांगलं स्टोरेज आल्यावरती, चांगलं ज्यावेळेस म्हणजे स्टोरेज म्हणजे शेतकरी मित्रांनो चांगलं आपल्या जमिनीमध्ये आपण पूर्ण मायक्रोन्यूट्रिएंट मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट स्लरी आपण चांगले 2-4 महिन्याचा प्लॉट झाला पाहिजे आपला. ज्यावेळेस ठीक आहे आपल्या प्लॉटमध्ये स्टोरेज चांगलं आहे, पण प्लॉटमध्ये ग्रीनरी चांगली आहे, तुमचा प्लॉटमध्ये उगम स्टंप चांगला आहे, तर ह्या गोष्टीची तुम्हाला शेतकरी मित्रांनो गरज नाही आहे. कारण की जर तुम्ही नॅचरली जर स्टोरेज वगैरे देऊन आणि बाकीच्या गोष्टी करून तुम्ही जर प्लॉटला डेव्हलप केलं तर तुमचा प्लॉट खूप जबरदस्त तुम्हाला उत्पन्न देऊ शकतो. पण जर तुम्ही म्हटलं की मी हे जे हार्मोन्स देऊन जर तुम्ही प्लॉट डेव्हलप केला शेतकरी मित्रांनो, तर हा प्लॉट हे तुम्हाला वातावरण बदललं तर कधी पण धोका देऊ शकतो. कारण की वातावरण बदलल्यामुळे या प्लॉटमध्ये मी तुम्हाला बोललो आहे, मागं सांगितलं की मुळकूच, सड, कंदकूच काय जे नाही ते प्रॉब्लेम आपल्याला फेस करावं लागू शकतं. त्याच्यामुळं अद्रक पिकामध्ये जिब्रेलिक ऍसिड देणं खूपच आपल्या पिकाला नुकसानदायक ठरू शकतं. आणि जर देणं असेल शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमच्या प्लॉटची कंडिशन चांगली आहे पण तुम्हाला द्यायची इच्छा असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण चांगलं व्यवस्थित एका तज्ज्ञाकडून विचारून घ्या. त्याच्यात जे टेक्निकल एक्सपर्ट आहे त्या त्या फील्डमधले त्यांच्यासोबत डिस्कस करूनच हे प्रमाण द्या. तुमच्या स्वतःच्या मनानं काही पण डोस देऊ नका, त्याला ओव्हरडोस देऊ नका. ओव्हरडोस दिल्याने याच्यात खूप नुकसान होऊ शकतं आपलं, एवढं तुम्ही लक्षात घ्या. धन्यवाद. जर तुम्हाला याच्या बाबतीत काही जर जिब्रेलिक ॲसिडच्या बाबतीत आणखीन प्रश्न असेल तर तुम्हाला कमेंट करू शकता. धन्यवाद.